नमस्कार, आज आपण पाहत आहात AN news Yeola. येवला तालुक्यातील रस्ते सुरेगाव येथील विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्था पंचवार्षिक निवडणूक झाली असून भाजपचे नेते बाबासाहेब बाबा डमाळे पाटील यांच्या समता पॅनलचे एकूण 12 व एक बिनविरोध असे 13 उमेदवार प्रचंड बहुमताने विजय झालेले आहेत. यापूर्वी बाबा डमाळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत व विकास संस्था एक हाती सत्ता होती व आहे. मतदारांचे आभार, निवडून आलेल्या उमेदवारांचे अभिनंदन. बाबासाहेब पाटील डमाळे, रावसाहेब पाटील मगर, नारायणदादा चव्हाण, कचरू आबा चव्हाण, माधव पाटील गायके, बाबासाहेब आसने, नानासाहेब आसने, बाबासाहेब भागवत, बाबासाहेब पगारे, फारुख शहा, शेखचंद भाई, संजय गायकवाड, सचिन पगारे यांच्यासह अनेकांनी आभार व अभिनंदन व्यक्त केले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या AN Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. येवला तालुका प्रतिनिधी सुनील गायकवाड.